वळूयात पुढच्या बातमीकडे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये नवं सरकार बनण्याची शक्यता आहे. Mahayuti मध्ये मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलाय. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला ही माहिती दिली आहे. अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रात नवं सरकार येण्याची शक्यता वर्तवली जाते. मंत्रिपदासाठीचा देखील फॉर्म्युला Mahayuti चा ठरलेला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला दिली आहे. तर येत्या अठ्ठेचाळीस तासामध्येच महाराष्ट्राचं नवं सरकार बनण्याची शक्यता वर्तवली जाते. कसं असेल हे नवं मंत्रिमंडळ पाहूयात. तर भाजपाला बावीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. rashtrawadi ला दहा तर shiv sena ला बारा मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.